स्थानिक नेत्यांच्या गैरफेचीमुळे आमच्या लोकांचा त्रास झाला होता आम्हाला, जो जे आमचे कामं होत नव्हते, हे वरिष्ठापर्यंत काही घेऊन जात नव्हते कोणी. आणि वरिष्ठांना आम्ही नाराज नाही करत, वरिष्ठांना आम्ही कोणी नाराज नाही, पण ते खालच्या पातळीचे लोक आहेत खाली, त्यांच्यावर आम्ही नाराज. आमचे किती किती कामं घेऊन गेलो, 7 वर्षापासून आम्ही कामं घेऊन जात होतो, काय नाही काय एकही काम केलं नाही आमच्या लोकांचं त्यांनी. बाळासाहेबांचा म्हणजे उद्धव बाळासाहेबांचा पक्ष तेवढा वाढवायचा मी प्रयत्न करणार आहोत.
माझे आजोबा बबनराव शिंदेपासून ते शिवसेनेमध्ये काम करतायत. आज लहानाचा मोठं म्हणजे त्यांचं अख्खं आयुष्य शिवसेनेत गेल्या आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाची ताकद कोपरीत दांडगी वाढेल.
ठाण्यातील उपमुख्यमंत्री यांच्या बालेकिल्ल्यातच बंडाची पहिली ठिणगी पाडणारे आबा मोरे सध्या आपल्या सोबत आहेत. स्थानिक नेतृत्वावर नाराजी दाखवत आबा मोरे हे बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाऊन शिवबंधन बांधलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आबांनी एवढं मोठं पाऊल का उचललंय.
कारण स्थानिक नेत्यांच्या गैरफेचीमुळे आमच्या लोकांचा त्रास झाला होता आम्हाला, जो जे आमचे कामं होत नव्हते, हे वरिष्ठापर्यंत काही घेऊन जात नव्हते कोणी. आणि वरिष्ठांना आम्ही नाराज नाही करत, वरिष्ठांना आम्ही कोणी नाराज नाही, पण ते खालच्या पातळीचे लोक आहेत खाली, त्यांच्यावर आम्ही नाराज. आमचे किती किती कामं घेऊन गेलो, 7 वर्षापासून आम्ही कामं घेऊन जात होतो, काय नाही काय एकही काम केलं नाही आमच्या लोकांचं त्यांनी.
आबा, आता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये शिवसेनेमध्ये सामील झालेले आहात, शिवबंधन बांधलेलं आहे, तुम्ही तुमच्या असंख्य कार्यकर्त्यांसह तुम्ही त्या पक्षात सामील झालात. आता पक्ष बांधणीसाठी किंवा पक्षाचे जे नेतृत्व आहे तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना मदत कराल?
आता जेवढं वाढवता येईल बाळासाहेबांचा म्हणजे उद्धव बाळासाहेबांचा पक्ष तेवढा वाढवायचा मी प्रयत्न करणार आहोत.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत इकडचे स्थानिक नेतृत्व, 3 ते 4 पिढी आहेत, इकडेच वास्तव्यास आहेत आणि जुने शिवसैनिक आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार राजेश वायाळ आपल्यासोबत आहेत. ते सांगतील की आबा मोरे सारखा ज्येष्ठ कार्यकर्ता आणि स्थानिक नेता आपल्या पक्षामध्ये आल्याने कशा प्रकारे ताकद वाढली.
नमस्कार, आपल्याला सस्नेह जय महाराष्ट्र. प्रथमतः आपल्याला सांगू इच्छितो की आबा मोरे हे मूळचे हाडाचे शिवसैनिक. माझे आजोबा बबनराव शिंदेपासून ते शिवसेनेमध्ये काम करतायत. आज लहानाचा मोठं म्हणजे त्यांचं अख्खं आयुष्य शिवसेनेत गेल्या, अख्खी हयात त्यांनी शिवसेनेत घालवली. आणि अशा ज्येष्ठ व्यक्तीला सतत डावललं जाणं किंवा सतत त्यांच्यावर अन्याय झाला. आज माझ्या पक्षामध्ये म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला बोलण्यापेक्षा ते स्वगृही परत आले आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाची ताकद कोपरीत दांडगी वाढेल.